तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्हाला तर माहिती आहेच, आज मैदान पार पडत आहे. तर मग आपला टॉपचा नंदी आलता, तो म्हणजे आपला राहुलबाई यांचा मथुर 1001 आणि त्याच्या जोडीला मित्रांनो राजा होता. ती माहितीच असेल उर्मिलाताई यांची नवीन खरेदी. तर मित्रांनो, तुम्हाला मी दोन्ही पण व्हिडिओमध्ये सांगितलेलं की आपला मथुर ह्या मैदानामध्ये काहीतरी करणार आणि फायनलसाठी राहणार आणि एक नंबर 100% करणार. तर एक नंबर केला का तिचा आपण सांगणार आहे, कारण की तुम्हाला माहिती आहेच, ज्या ज्या मैदानामध्ये आपला मथुर गेलेला आहे त्या मैदानामध्ये फायनलचा गुलाल पटकावलाच आहे. ती पण तुम्हाला तर माहिती आहेच, मालकासाठी पळाला आणि आज पण मालकासाठी पळाला आणि मालकासाठी मित्रांनो गुलाल पटकावला. नक्की एक नंबर केला का ते सांगणार आहे, कारण की तुम्हाला तर माहिती आहेच, आतुरता असते सर्वांना की आपल्या मथुरने एक नंबर केला का. तर ज्या ज्या मैदानामध्ये जाईन त्या त्या मैदानामध्ये आपला राहुलबाई यांचा मथुर 100%च गुलालामध्ये राहतो. पण तुम्हाला तर माहिती आहेच, सर्वांचा आशीर्वाद असल्यामुळे कुठेतरी आपल्या राहुलबाई यांच्या मथुरला मित्रांनो चांगलाच फायनलला पटकावला गुलाल. पण नक्की गुलाल पटकावला, पण नक्की एक नंबर झाला का? तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच, पब्लिकनी मथुर लागलेला आणि पब्लिकनी लागल्यावर राहुलबाई माहिती आहे तुम्हाला खुश असतात, कारण की पब्लिकचा किंग आहे तो आणि पब्लिकचं भिताड आहे ते म्हणजे मथुर आणि पब्लिकनीच लागलेला. आणि तो का मित्रांनो दोन नंदीत काट्याकी लढत झाली, ती म्हणजे मथुर आणि दुसरा एक मित्रांनो नंदी होता त्याच्यात. पण त्या दोन्हीमध्ये आपला मथुरने आणि राजेने एक नंबरचा मानकरी झालेला आहेत. तर मी तुम्हाला सांगितलेलंच, आज 100% एक नंबर होणार. टॉपचं स्पीड लागलेल्या गाडीला, गटाला, सेमीला, तुम्हाला तर माहिती आहेच. तरी मी सांगितलेलं एक नंबर आज 100% होणार आणि झालाच. आणि टॉपचं स्पीड ह्या दोन्ही पण नंदींना लागलेलं आणि खूप खूप शुभेच्छा ह्या दोन्ही पण नंदींना. आणि दोन्ही पण नंदी टॉपमध्येच पळाली आणि कडेने लागून एक नंबर जोक नाही, तुम्हाला तर माहिती आहेच. आणि आपला पब्लिकनी मथुर होता, त्यामुळे टेन्शनच नाही. पब्लिकचं भिताड आहे, किती पब्लिक पुढे येऊ द्या त्याला मित्रांनो तोडच नाही. पब्लिकला मित्रांनो बघत पण डायरेक्ट पुढं निकालाकडे जातो तो म्हणजे मथुर. आणि आज त्यांनी एक नंबर केला आणि सर्व प्रेक्षकांचं मन जिंकली आज. तर मित्रांनो, चला मित्रांनो, कसा झाला आजचा कमबॅक पुन्हा एकदा नवीन खरेदी आणि आपला मथुरचा. तर मात्र माहिती आहे, ज्या ज्या मैदानामध्ये जाईन त्या त्या मैदानामध्ये आपला मथुर एक नंबर आणि गुलालचा मानकरी राहतोच. ते आजच्या मैदानामध्ये मित्रांनो सिद्ध करून दाखवलं पुन्हा एकदा आणि मालकासाठी पळाला आणि आज एक नंबर केलेला आहे आजच्या मैदानामध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहेच, उर्मिलाताई यांचं खूप इच्छा होती की मथुर परत पळायची, ती आज इच्छा पूर्ण झाली आणि पूर्ण पण होऊन तुम्हाला तर माहीत असेल की एक नंबरचा मानकरी उर्मिलाताई यांची नवीन खरेदी खरेदी तुम्हाला तर माहिती आहेच, राजा ही जोडी मित्रांनो आज पळाली, राजा आणि मथुर. आणि खरंच उर्मिलाताई यांना आज एक नंबर करून दिला ती म्हणजे राजानी आणि मथुरनी. तर खूप खूप शुभेच्छा ह्या दोन्ही पण नंदींना आणि असेच पळावा कायम, हीच आशीर्वाद आपल्या नंदींवर. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, नवीन नवीन अपडेटमध्ये.